वृक्षरक्षाबंधन म्हणजे पर्यावरण रक्षणासाठी लढण्याची प्रेरणा. अदानी विरोधातील जनआंदोलनाच्या स्मृतींना उजाळा. इकोप्रोतर्फे लोहारा व मामला जंगलातील वृक्षांना राखी बांधून युवकांनी वन, वन्यजीव तसेच पर्यावरणाच्या संरक्षणासाठी सदैव तत्पर राहावे, पर्यावरण संरक्षणाकरता कटिबद्ध राहावे असा संदेश कार्यक्रमातून मान्यवरांनी दिला. आज LoharaMamala वनक्षेत्रातील AdaniGoBack आंदोलनाचे प्रतीक असलेल्या वृक्षांना राखी बांधून वृक्षरक्षाबंधन कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध महाविद्यालय एकत्रित येत आयोजन करण्यात आले. यामध्ये FES girls महाविद्यालय, सरदार पटेल महाविद्यालय, सुशीलाबाई मामीडवार महाविद्यालय सहभागी झाले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सचिन शिंदे, विभागीय वन अधिकारी, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त विभागीय वन अधिकारी अभय बडकेलवार, इकोप्रोचे अध्यक्ष बंडू धोत्रे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी समाजकार्य महाविद्यालयाचे प्रा. डॉक्टर किरणकुमार मणुरे, शारीरिक शिक्षण संचालिका डॉक्टर पुष्पांजली कांबळे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी doctor Kuldeep R Gond, doctor Usha Khandale, doctor Purushottam Mahore, प्रा. अशोक बनसोड, NSS कार्यक्रम अधिकारी प्रा. प्रंजन जुनघरे, प्रा. योगेश निमगडे तसेच वनपाल उत्तम गाठले, वनरक्षक धन्याज गेडाम, राजू मोहुर्ले, सुरभा उरकोडे, हिरकण्या सावरसाकडे उपस्थित होते.
चंद्रपूर जिल्ह्यातील LoharaMamala जंगलामध्ये प्रस्तावित अदानी कोळसा खाणीच्या विरोधात झालेला आंदोलन आणि ह्या जनआंदोलनाच्या विजयानंतर दरवर्षी या जंगलातील ज्या झाडं ज्यांच्यावरती मार्किंग करण्यात आले होतं, लिहिण्यात आलेलं होतं, अशी झाडांना दरवर्षी राखी बांधून वृक्ष रक्षाबंधन कार्यक्रम इकोप्रोतर्फे साजरा करण्यात येतो. यंदाही या ठिकाणी इकोप्रोतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. अदानीच्या संघर्षामध्ये आपण आपलं जंगल, आपलं पर्यावरण संवर्धनासाठी केलेला संघर्ष याच्या स्मृती जिवंत राहावं आणि नव्या पिढीला याच्यातून शिकवण घेता यावी आणि या माध्यमाने दरवर्षी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. आज EcoPro संस्थेसोबत या ठिकाणी FES girls college असतील, मामिडवार सोशल वर्क कॉलेज असेल, सरदार पटेल कॉलेज असेल, हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहे आणि अदानी आंदोलनाच्या प्रतीक असलेल्या वृक्षाला राखी बांधून या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी करण्यात आलेला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।